नमस्कार मंडळी, मी प्रियांका पाटील, TechTadka चोवीस बाय सात वरून. आज आपल्यासाठी एक भन्नाट अपडेट आहे थेट San Francisco मधून. TechCrunch Disrupt दोन हजार पंचवीस ऑफिशियली सुरू झालंय आणि काय धमाकेदार कार्यक्रम आहे! मॉस्कोनी वेस्टमध्ये जगभरातील tech experts, founders, V Cs, innovators सगळे एकत्र आलेत. म्हणजे विचार करा, तंत्रज्ञानाचे नवीन ट्रेंड्स आणि इनोव्हेशन्स इथेच दिसणार आहेत. साधारण तीनशेपेक्षा जास्त स्टार्टअप्स त्यांच्या इनोव्हेशन्स घेऊन आलेत आणि एकापेक्षा एक जबरदस्त सेशन्स चालू आहेत. Vinod Khosla, Netflix च्या एलिझाबेथ स्टोन, Microsoft चे केविन स्कॉट असे मोठे मोठे स्पीकर्स पण आहेत. लोकांना प्रश्न विचारायची, चर्चेत भाग घ्यायची पण संधी आहे, जसं की दोन हजार सव्वीससाठी स्केलिंग कसं करायचं, एक्झिट स्ट्रॅटेजी काय असावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे AI चा फ्युचर कसा असेल, रोबो. आणि हो, Startup Battlefield तर विसरूच नका. इथे वीस स्टार्टअप्स आपापले आयडियाज जज समोर मांडणार आहेत आणि जिंकणाऱ्याला मिळणार आहेत एक लाख डॉलर्सचे प्राईज आणि तेही इक्विटी फ्री. वाव! नुसतं नॉलेज नाही तर नेटवर्किंगच्या पण मस्त संधी आहेत. ब्रेन डेटच्या मदतीने वन ऑन वन किंवा ग्रुप सेशन्स आहेत आणि पूर्ण शहरात ह्या कॉन्फरन्सच्या निमित्ताने अनेक वर्कशॉप्स, गॅदरिंग्ज आणि जॉब फेअर्स पण ऑर्गनाईज केले आहेत. एकंदरीत टेक जगात काय नवीन घडतंय हे जाणून घेण्यासाठी ही एक परफेक्ट जागा आहे. तुम्ही पण असाल का याचा भाग? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा.